Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
हो, अ, काय झालं, भोकरदन तालुका असेल, फुलंब्री तालुका असेल, त्यानंतर पालम पूर्णा पंचायत समिती असेल, या चार तालुक्यांमध्ये तसं तर हा प्रश्न खरं म्हणजे सर्वच मराठवाड्यामध्ये उद्भवतो आहे. शेतकऱ्यांचे कामं वेळेत होत नाही, शेतकऱ्यांच्या विहिरीचे फायदे असतील, गोट्याचे फायदे असतील, त्यानंतर वृक्ष लागवडी फायदे असतील, या तात्काळ मंजूर करण्यात येत नाही. पन्नास पन्नास हजार रुपये यांना विहिरीचं अ, कमिशन लागतं या अधिकाऱ्यांना, तसे ते पैसे घेऊन सुद्धा लवकर शेतकऱ्यांचे कामं करत नाही. या विरोधात आम्ही शेतकऱ्यांचे कामं तात्काळ मार्गी लागावेत. भोकरदन तालुक्यात गेल्या दहा वर्षांपासून एकही विहीर मंजूर नाही. त्यामुळे
पण बाजूलाच पाहिलं सिल्लोड तालुक्यामध्ये आतापर्यंत विहीर भरपूर मंजूर आलेले आहेत.
नाही, सिल्लोड तालुक्यात झाल्या, बदनापूर तालुक्यात झाल्या, फुलंब्रीतही विहिरी झाल्या.
तर भोकरदनमध्ये का नाही झाले? ते
भोकरदनमध्ये आता तिथले जे गटविकास अधिकारी यांच्या उदासीन धोरणामुळं आणि अधिकाऱ्यांच्या नाकारतेपणामुळं तिथं आतापर्यंत विहीर झाले नाही. मात्र आम्ही या उपोषणाला बसल्यामुळं त्यांनी आज अ, माझ्यासोबत जे शेतकरी आलेले होते त्या शेतकऱ्याची तात्काळ पहिली विहीर त्यांनी आज मंजूर करून दिली.
का
मात्र एक विहीर मंजूर करणं यामध्ये आम्हाला यश म्हणता येत नाही, कारण हजारो प्रस्ताव धुळखात पडून आहे. त्यामुळं जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही लढा चालू ठेवणार आहे. फक्त आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे.
विभागीय अधिकारी यांच्यासोबत भेट झाली का?
हो, विभागीय आयुक्त अ, रोहितचे उपायुक्त आहे, अ, गव्हाणे साहेब, त्यांची जी भेट झाली, त्यानंतर आज डेप्टी सीओंची भेट झाली. त्यांच्या भेटीदरम्यानच आम्हाला हा न्याय मिळाला आणि त्यांनी चांगल्या प्रकारे जवळपास चार पंचायत समितीच्या अ, चौकशा लावल्या. त्या चौकशीत नक्कीच तटस्थ भूमिकेने ते न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
त्यांनी की विहिरी की याची मंजुरी की आदेश दिले का की की लिमिट दिली की विहिरींची की एवढ्याच विहीर मंजूर व्हायला पाहिजे काही असं काही
नाही नाही, मुळात शासनाचाच नियम असा आहे की मागेल त्याला विहीर आहे. जो क्षेत्र पात जो शेतकरी पात्र ठरेल त्याला विहिरीचा लाभ मिळतो.
मागेल त्याला विहीर, बरोबर. हा, आतापर्यंत भोकरदन तालुक्यात कुठल्याही व्यक्तीला विहीर मंजूर झालेली नाही शेतकऱ्यांना.
कुठल्याच विहिरीची मंजूर झाली नाही. आज पहिली विहीर आहे की त्यांना प्रशासकीय मान्यता आज अ, संबंधित बीडीओंनी दिली.